चला, आवाज येत आहे का? एकदा चेक करा आणखी. पहा, आता आवाज येत असन. पहा बरं, विजय गवळी. चला पहा, आवाज येत आहे का? पहा बरं, आता येतो. प्रवीण पाटोळे, हो. चला पहा, आवाज येत आहे. पहा रे पहा, मी काल अपडेट दिली होती की कोणत्या ठाणे, सॉरी ठाणे म्हणतो, उस्मानाबाद, नांदेड, अमरावती आणि नाशिक ह्या चार जिल्ह्याच्या भरती प्रक्रिया पुढे गेल्या होत्या आणि ते कोणत्या तारखेला, म्हणजे 20 जून, सॉरी 21 जूनला ज्या झाल्या काल, कालची तारीख होती 21 तारीख होती कालची, आणि 21 जूनला ज्या झाल्या त्या भरती प्रक्रिया 21 जूनच्या तुम्हाला कोणती पुढची तारीख दिली आहे, तर 5 जुलै, 7 जुलै, 8 जुलै ह्या तारखा मी तुम्हाला काल लिहून दिलेल्या आहे. तो आपला व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, ठीक आहे. ज्याच्या म्हणजे जे चुकीनं आपल्या आज आले असेल आपल्या चॅनलवर किंवा व्हिडिओवर, 21 जून म्हणजे कालचा 21 जून होता योग दिवस. काल ज्याची भरती होती त्याची भरती प्रक्रिया जी पुढे ढकलली तो व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर आहे. तो व्हिडिओ पाहा जर त्याचा मी आजची जे भरती प्रक्रिया पुढे ढकलली ते आज सांगतो. पण जे जर काल फिजिकल होतं आणि ते समजा त्याला माहीत नसून पडलं की आपली भरती प्रक्रिया नेमकं कोणत्या दिवशी आहे, तर तो व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे. चॅनलवर जा तुम्ही, व्हिजिट द्या आपल्या पेजवर, तिथे व्हिडिओ दिसेल तुम्हाला. तर तो व्हिडिओ त्याच्यात पहा. पहिले आता पहा, आता मीरा भाईंदर जो आहे, मीरा भाईंदर या जिल्ह्याच्या तारखा चेंज झालेल्या आहे. आता तारखा कशा चेंज झाल्या पहा, 19 तारीख दिली होती, ठीक आहे. 19 तारीख जे पोरं होते 19 तारखेला स्टार्ट झाली भरती आणि 19 तारखेच्या तारखाच्या पोर म्हणजे 19 तारखेच्या पोरांना 26 जूनला जायचं आहे. कुठं? मीरा भाईंदर. मीरा भाईंदर जे आहे, मीरा भाईंदर क्लिअर दिसत नसं नाही, कारण की लाईव्ह आपण एकदम फ्रंट कॅमेरा घेऊन राहिलो. मीरा भाईंदर जो आहे, मीरा भाईंदर जिल्हा, ह्या गटाचा जो आहे 19 तारखेचं फिजिकल 26 तारखेला नेलेलं आहे. शब्दावर लक्ष द्या तुम्ही, दिसत नसेल तरी शब्द काय म्हणलो मी, 19चा ज्याचं फिजिकल होतं त्यांना 26 तारखेला जायचं. ठीक आहे, आजची 22च तारीख आहे. मग 20चं फिजिकल जायचं होतं 20 तारखेला, त्यांना जायचं आहे 27 जूनले. प्रत्येकाचं एक एक दिवस पुढे जात आहे. आणि सरजी 32 मार्क्सवर SC काही होतं काय? चला थोड्या वेळानं करू आपण चर्चा, काय फिजिकलचं, काय पेपर पोट्ट्याचं बसवलं, काय फिजिकल बसवलं पोरायचं. पण पहा 21 जूनचं ज्याचं होतं काल, त्याचं 28 जूनला गेलेलं आहे मीरा भाईंदर. ठीक आहे, मीरा भाईंदर 22 जून फक्त मीरा भाईंदरबद्दल आहे विषय, कारण की अदर जिल्ह्याचा व्हिडिओ टाकला होता मी. पहा आणखी पहा त्याच्यात महत्त्वाचं म्हणजे 22 जून म्हणजे आजची अपडेट सांगू राहिलो मी. 22 जूनचं आजही पाणी होतं तिथं, आणि इथं काय केलेलं आहे 29 जूनला फिजिकल नेलेलं आहे ते. ठीक आहे, 29 जूनला काय नेलेलं आहे, फिजिकल नेलेलं आहे. आणि 23 तारखेचं म्हणजे उद्या फिजिकल घेणार नाही आहे. म्हणजे मीरा भाईंदरची जी अपडेट आहे 23 तारखेपर्यंत, म्हणजे पाणी सांगितलं आहे त्यांना हवामान खात्याचं त्याला अंदाज असते, तर 23 तारखेचं फिजिकल 30ले नेलेलं आहे रे बा, 30 तारखेले, 23चं 30ले. शब्द माहीत आहे, शांतता ऐका तुम्ही काय म्हटलं मी. म्हणजे प्रत्येकाचा एक एक दिवस पुढे गेलेला आहे, प्रत्येकाचं एक एक एक. 19 तारखेचं भरतीचं फिजिकल 21 म्हणजे 19 20 21 2 दिवस पुढे गेलेलं आहे. आणि पण अशी प्रत्येकाची क्रमांक आता 26 27 28 19 30 असं प्रत्येक क्रमांकात आहे. ठीक आहे, या व्हिडिओमध्ये जास्त बोलायचं नव्हतं आपल्याला. आता पोरं कमेंट काय करू राहिले, सरजी 32 मार्क्सवर SCचं काही होते का? SC qualify होऊन जाते काय, पण कोणत्या जिल्ह्यात हे महत्त्वाचं आहे. 35-36वर SC कॅटेगरीचे पोट्ट्याचं फिजिकल मार्क्स 36 35 यावर्षी काय होणार आहे, फिजिकल भरपूर कमी बसणार आहे पोट्ट्याचं, म्हणजे काय पावसामुळे वांदे होणार आहे. आणि याचा परिणाम काय होईल, कट ऑफ लिस्ट होईल. कट ऑफबद्दल आपण बोलू, पूर्ण ॲनालिसिस कट ऑफचा आपण मागच्या वर्षी केलं तसंच कट ऑफ इथे करू, तर कट ऑफबद्दल बोलू. पण आता सध्या मी या व्हिडिओमध्ये बोललो की तारखा पुढच्या कोणत्या आहे पोट्ट्याच्या. ठीक आहे, पार बा 63 जण जुळलेले आहे. जेवढे विद्यार्थी आले लाईक करा आपल्या व्हिडिओला, एकदा लाईक करा, पोरापर्यंत माहिती गेली पाहिजे. तुमचा लाईक आपल्याला प्रोत्साहित करते. ठीक आहे, चला एकदा लाईक करा तुम्ही. काय म्हणते, तुम्ही कवा जाता हाय पुण्यात, पुष्पक मोहरकर. अबे कवा <laughs> कवाल्या, अबे झालं आंदोलन पुण्याचं, विषय संपला तिथचा. ठीक आहे, पुण्याचं आंदोलन झालं, सरकारनं शेवटी मागण्या पूर्ण केल्या नाही आणि आजचा आंदोलनाचा शेवटचा दिवस होता रे. काय पुष्पक कवा कवा काव काव नको करू. पा नंतर सर रत्नागिरी ग्राउंडचं काही अपडेट नाही सध्या. ठीक आहे, लोहमार्ग नवी मुंबई युनिट 11चं सांगा. अरे बा नवी मुंबईचं कालच सांगितलं मी, जुलै महिन्यात तारखा गेलेल्या आहे. नवी मुंबई गट 11चं जुलै महिन्यात तारखा गेलेल्या आहे त्या. काल आपण व्हिडिओ बनवला त्याच्यावर, तुम्ही अपडेट नव्हते काल बहुतेक.
ठीक आहे. कविता पटोळे, सर पण थांबले नाही अजून मुलं. काय थांबले नाही म्हणते काय माहीत. दौंडचं 7 अपडेट याचं सर, याचं सर बा ज्या जिल्ह्याचं अपडेट आलेलं आहे त्याच जिल्ह्याचं सांगू राहिलो मी, बाकीच्या जिल्ह्याचं याचं सर. ठीक आहे. आता जास्त आपण बोलणार नाही या व्हिडिओमध्ये, फक्त कमी वेळेत जास्तीत जास्त माहिती देण्याचा प्रयत्न करू. आतापर्यंत जे आंदोलन होतं त्याच्यात आपण बोललो पोराबद्दल, काही विचार पोराचे मांडले किंवा काय नुकसान होईल पोलीस भरती पावसात घेतल्यामुळे, त्याच्याबद्दल म्हणजे त्याच्यामुळे आपले व्हिडिओ काय होते लांबत होते, अर्धा अर्धा एका एका तासाचे व्हिडिओ होत होते. परंतु आता व्हिडिओ फक्त 10 मिनिटाचा किंवा 5 मिनिटाचा राहील. महत्त्वाची अपडेट फक्त तुमच्यापर्यंत पोहोचवणं आपलं काम आहे. ठीक आहे. म्हणून चॅनल जुळून राहा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि जुळून राहा शक्यतो. ज्या ज्या भरत्याच्या तारखा पुढे जाणार आहे मी प्रत्येक रोज अपडेट देतोच, कोणत्या तारखेला कोणती प्रक्रिया म्हणजे कोणतं मॅटर आहे, काय आहे, कोणतं काय झालेलं आहे, कोणती रद्द झाली, ह्या तारखेची कोणत्या तारखेला गेली, प्रत्येक अपडेट मी रोज देतो. तुम्ही फक्त सबस्क्राईब करून ठेवा, कारण की टाकल्याबरोबर व्हिडिओ भेटला पाहिजे. कारण काही पोट्टेले काहीच समजत नाही, ऑफिशियली वेबसाईट काय आहे, कुठं पाहायचं, ते जीवार येते पोट्ट्याच्या, ते जीवार येते. म्हणून आपण व्हिडिओ टाकन कंटिन्यू, जे जे अपडेट आली ते व्हिडिओ तुम्हाला भेटली पाहिजे एकदम फास्टमध्ये तेव्हाच्या तेव्हा, नाही तर तारीख गेल्यानंतर जर व्हिडिओ पाहसान तर मग काही फरक पडणार नाही. ठीक आहे. नंतर काय ते मोहन, जिंदगी खराब केली या पोलीस भरतीनं, बरं झालं सुटका झाली म्हणते. कायची सुटका झाली काय माहीत बावायची, याचं वय गी गेलं का काय माहीत, सुटका झाली म्हणते. होऊ शकते वय गेलं असं, पोट्टे थकून गेले आंदोलन करू करू. सर मुंबईचं मुंबईचं काहीच नाही सध्या अपडेट. मुंबईचं तर भरती चालूच व्हायची आहे बा, मुंबईची पुढच्या महिन्यात फिजिकल चालू होईल, मुंबईची काहीच अपडेट नाही. आली की सगळ्यात पहिले आपल्या चॅनलवर भेटन हे नक्की. मुंबई शहराची अपडेट आल्याबरोबर सगळ्यात पहिले आपल्या चॅनलवर भेटन हे मात्र नक्की. डायरेक्ट लाईव्ह येईन, जे आहे मॅटर तुम्हाला सांगून येईन लगेच, काय हॉल तिकीट येईन काय येईन मुंबई शहरचं. ठीक आहे, चला या व्हिडिओमध्ये थांबू. पुढे काय ते सर रायगड जिल्हा, सर पुणे 24 मार्क भेटले नक्की काय कोण आहे? ओम शिंदे सर पुणे 24ची अपडेट, 24ची अपडेट काहीच नाही सध्या. ठीक आहे, चला या व्हिडिओमध्ये इथं थांबू मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. या व्हिडिओमध्ये इथं थांबू. चला धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक नक्की करा. ठीक आहे, चला धन्यवाद.